आई शपथ. Hello everyone, good morning. तर व्हिडिओचा थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की मी आज अचानकच गेले होते फिनिक्स मॉलला माझ्या फ्रेंडसोबत फिरायला. तर झालं असं की आज संडे सुट्टी असून सुद्धा मी सकाळी लवकर उठले आणि मॉर्निंग वॉकला जायला निघाले होते. दिवस कुठे उगवला होता, चक्क मी सुट्टीच्या दिवशी लवकर उठले. तर आमच्या जवळच एक स्वामीनारायण मंदिर आहे. तर त्या रोडला ना एक मोठा चढ लागतो, तो चढ चढून परत उतरले ना की असं चालल्यासारखं वाटतं. तरी ते दिवस उजाडला होता तरी सुद्धा सूर्य काही एवढा दिसत नव्हता, थोडा थोडाच दिसत होता. झालं मग बिल्डिंगच्या खाली आले तर लिफ्ट कोणीतरी ओपनच ठेवली होती, त्याच्यामुळे मग मला पायरीनेच जावं लागलं घरी. घरी आले तेवढ्यात ना मैत्रिणीचा फोन आला की पटकन आवर, आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे. ते तिचं ऐकून ना माझं असं झालेलं की नाही नाही, मला फिरायला नाही यायचं, मला तर आराम करायचं आहे, कारण घरात खूप काम होतं, कपडे सगळं काम झाल्यानंतर सुट्टी म्हटली की मला आराम करायचा असतो. आणि मी म्हणून तर मी म्हटलं सुट्टीचा एकच दिवस मिळतो. तिला असं म्हणत होते की नको म्हणून नेक्स्ट टाईम जाऊ, पण ती ना माझ्या घराच्या खालीच येऊन थांबली. ती मला म्हणाली की मी तुझ्या घराच्या खालीच येऊन थांबणार, तू पटकन रेडी हो. तर तुम्ही इथे बघतच असाल, मग मी पटकन रेडी झाले आणि तेवढ्यात मला व्हिडिओ करायचं काही सुचलंच नाही, सॉरी त्यासाठी. आणि मग मी पटकन रेडी झाले आणि इथून आम्ही गेलो होतो वनाजला. वनाजवरून आम्ही मेट्रो पकडली आणि तिथून आम्ही रामवाडीला उतरलो आणि तिथून एक थोड्याच अंतरावर चालत गेलं वॉकिंग डिस्टन्सवर की पुण्यातलं फिनिक्स मॉल येतं. तर हा आहे त्या मैत्रिणीचा मुलगा जो खूपच क्यूट होता आणि तो आणि मी आम्ही दोघे पण फर्स्ट टाईमच मेट्रोमध्ये बसलो होतो, त्यामुळे आमची दोघांची एक्साइटमेंट खूप जास्तच होती. मला तर खूप छान वाटत होतं कारण मी फर्स्ट टाईमच बसले आणि ते पण मैत्रिणीसोबत फिरायला चाललो आहे. फायनली मग आम्ही रामवाडीला उतरलो आणि तिथून वॉकिंग डिस्टन्सवरच एक 5 ते 10-15 मिनटं लागली. तर एंट्री करतानाच किती छान सजवलं आहे बघा, डेकोरेशन केलं आहे समोर. आणि आतमध्ये आम्ही गेल्यानंतर सुद्धा खूप छान एक क्रिएटिव्हिटी दिसून आली. जे एक ट्रक आहे आणि त्या ट्रकमध्ये माणसं वगैरे बसली आहेत, ते अगदी मोत्यांनी असं सजवल्यासारखं वाटत होतं. आतमध्ये गेले गेले खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आम्हाला लागली होती भूक, तर म्हटलं त्याआधी आम्ही फ्रेश व्हायचं ठरवलं, कारण फ्रेश झाल्यानंतर फोटो वगैरे पण काढता येतील. सो म्हणून आम्ही तिथे वॉशरूमला गेलो. तर वॉशरूमसुद्धा एवढे पॉश आहेत ना मॉलमधले, ऑफकोर्स असतातच, पण मी फर्स्ट टाईमच गेले होते मॉलमध्ये, त्यामुळे माझ्यासाठी हा एक्सपिरियन्स फर्स्ट टाईमच होता आणि एकदम नवीन नवीनच होता. त्याच्यानंतर आम्ही काहीतरी खाण्यासाठी गेलो, तर माझ्या ज्या मैत्रिणीचा मुलगा आहे त्याचं नाव मनू आहे, त्याला 3 डोसा खूप आवडतो. सो आम्ही 3 फीटचा डोसा ऑर्डर केला होता, जो की आम्ही सगळेच खाणार होतो. आणि त्याच्यानंतर मी मागवले होते छोले भटुरे आणि बाकीच्यांनी पिझ्झा बर्गर वगैरे मागवला होता, कोका कोला, खूप काय काय खाल्लं आम्ही तिथे. त्यानंतर आम्हाला फोटोज वगैरे काढायचे होते, मेमरीज क्रिएट करायच्या होत्या. सो हा जो स्पेस आहे ना इथे, याला सेल्फी पॉईंट नाव दिलेलं आहे, जिथे की खूप जण फोटोज वगैरे काढतात, व्हिडिओज बनवतात. इथे खूप छान छान कार्टून्स वगैरे लावले होते, फोटो वगैरे काढले आम्ही तिथे. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो, या ठिकाणी पण काढले. आणि क्रिसमससुद्धा जवळ येतो आहे, सो इथे क्रिसमसचं सुद्धा डेकोरेशन बघायला मिळतं. झालं एवढंच केलं मी, कारण ते छोटं बाळ मैत्रिणीचा मुलगा तो खूप रडायला लागला. मग आम्ही शेवटी कसं तरी त्याला मनवलं आणि मग आम्ही घरी जायला निघालो. तर घरी जाताना अवतार काहीसा असा झाला होता, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही केला नाही. तर असा होता माझा फर्स्ट टाईम मेट्रोमध्ये बसण्याचा छान असा एक्सपिरियन्स. तर तुम्ही कोणी फर्स्ट टाईम मेट्रोमध्ये बसला तर तुमचा एक्सपिरियन्स मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.